दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik च्या सिडको परिसरातून एक हृदय पिळवटून टाकणारी घटना उघडकीस येत आहे. सिडको परिसरातील एका शाळेमध्ये वर्गात चक्कर येऊन बेंचवरून खाली पडल्याने सहावीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. दिव्या त्रिपाठी असे या सहावीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीचे नाव असून दिव्याच्या कुटुंबावर दुःखाचा मोठा डोंगर कोसळला आहे. अचानकच मुलीच्या मृत्यूची बातमी मिळाल्याने दिव्याच्या आईवडिलांनी एकच टाहो फोडलाय. दरम्यान वर्गात चक्कर येऊन बेंचवरून खाली पडल्याने दिव्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु यानंतर तिचा मृत्यू झाल्याचे समोर आल्याने सर्वांना एकच धक्का बसला. अद्यापपर्यंत मृत्यूचे कारण अस्पष्ट असून त्रिपाठी कुटुंबावर दुःखाचा मोठा डोंगर कोसळल्याने परिसरात देखील हळहळ व्यक्त केली जात आहे. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, nashik.